Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
आणि मला तेवढा अर्थमंत्री करा. हिच्या बायला ह्यांना दाखवतो हात. मला करा असं, अर्थ मला करा असं नव्हे. हा, पण ही जी गरीब माणसं यांच्यासाठी तर काय करा ना. 15 रुपये एका पोराला जेवायला देता, लाज वाटत नाही? तुमच्या बुटाचं पॉलिश सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त महाग आहे. मुख्यमंत्र्यांचा तो कोट आहे ना, तो रोज असे बटन बिटन घालून छानपैकी दिसतो. ते मुख्यमंत्र्याचं वरचं कोट आहे ना, त्याच्या धुलाईची किंमत सुद्धा 15 रुपयापेक्षा जास्त असेल. अरे, गरीब माणसाची क्रूर केलेली थट्टा आहे. आता पायतान हातात घेतल्याशिवाय फडणवीस आम्ही थांबत नाही, तुम्ही घेणार द्या. हा तळ ढवळायचं काम चालू आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, खालचं गाडगं सगळ्यात मोठं आहे, मग त्याच्यावर बारक आहे, मग त्याच्यावर बारक आहे, मग त्याच्यावर बारक आहे, आणि एक वर वर मुंडुकला आहे. त्या मुंडुकला सगळं खाते. ही उतरंड आपल्याला तोडल्याच्या शिवाय जमायचं नाही, म्हणून तळ ढवळायचं काम चाललेलं आहे. तळामध्ये हजारो जाती पडलेल्या आहेत, या राज्यकर्त्यांना माहिती नाही. अर्थमंत्री गप्प बसले. ते म्हणाले, लक्ष्मणराव सॉरी, पैसे वाढवू शकत नाही, पण वाढवण्याचा प्रयत्न करू. म्हटलं कशात करणार? तर मग तुम्ही म्हणाल कशात पैसे देतात ते 15 रुपये? तर मुख्यमंत्री फंडातनं. बाळासाहेब, आम्हाला मुख्यमंत्री फंडातनं पैसे मिळतात, आम्हाला कुठलाही पैसा मिळत नाही. 70 वर्ष आम्ही त्यांच्या दारामध्ये खेटे घालत राहिलो आणि टाचा झिजल्या आमच्या, पण आमच्या दुःखाची कणव कोणी केली नाही. ज्या बाबासाहेबांच्या आशीर्वादाच्या मुळे मी आज तुमच्या पुढे बोलायला उभा राहिलोय. एरवी गाढवाच्या माग हागणदारीमध्ये राहिलो असतो. बाबासाहेबांच्या मुळे पुस्तकं लिहू शकलो, ती पुस्तकं जगभर गेली. मला याचा अभिमान आहे की एका कैकाड्याच्या पोराच्या हातामध्ये बाबासाहेब पेन दिलं आणि ते पण ना जगभरात पुस्तकं त्याची पोहोचवली. ही सामान्य गोष्ट नव्हती. बाबासाहेबांच्या आमच्यावरती इतके उपकार आहेत की आमची चामडी काढून त्याची जरी बूट बाळासाहेब तुमच्या पायात घातले तरी तुमच्या कुटुंबाचे उपकार आमच्यावर फिटणार नाही हे आम्ही सांगतो. म्हणून किशनरावनी डोळ्यात पाणी आणून सांगितलंय की बाळासाहेब वाटेल ते झालं तरी आम्ही तुमची साथ सोडणार नाही. आमच्या पिढीला हे कळलेलं आहे की बाबासाहेब तुमचा बाप होता असं नाही, बाबासाहेब आमचा सुद्धा बाप होता. म्हणून बाबासाहेबांच्या रस्त्यानं जाण्याचा निर्णय केला. अनेकांना तो आवडला, आवडला नाही, मी त्याची पर्वा करीत नाही, कारण माझ्यापेक्षा माझा समाज मोठा आहे.
मला काय मिळालं यापेक्षा माझ्या समाजाला काय मिळालं हे महत्वाचं आहे. आणि माझ्या समाजाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत लढत राहणं हे बाबासाहेबांनी मला सांगितलंय की मेलेला मेंढरू आगीला भीत नाही, भ्यायचं कारण नाही. संकट किती आली तुम्हाला माहिती आहे. रोज संकटांचा पाऊस आहे, रोज काही ना काही वाट्याला ठेवलेला आहे. पण ज्यांच्या शिव्या खात आणि ज्यांचे शाप भोगत, ज्यांचा मार खात मी लहानाचा मोठा झालेलो आहे, त्यांच्या शिव्या शापानं मला फरक पडत नाही. पण मी एवढंच सांगतो की गरीब माणसं जेव्हा चिडतात, संतापतात, तेव्हा पृथ्वी सुद्धा डगमगायला लागते. फडणवीस, पृथ्वी सुद्धा डगमगायला लागते. आम्ही त्याची पर्वा करीत नाही. बाळासाहेबांना एवढा शब्द होतो, बाळासाहेब मी तुम्हाला काही मागितलेलं नाही आणि मी तुम्हाला काही मागणारही नाही. पण ज्या जनतेच्यासाठी हा आक्रोश चाललेला आहे त्या जनतेच्यासाठी तुम्ही जर काही केलं नाही तर बाबासाहेब तुम्हाला सुद्धा बाबासाहेब माफ करणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तेव्हा आम्हाला सगळ्यांना ही लढाई आहे आमची, ही मताची केवळ लढाई नाही, ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. या पद्धतीने आम्ही ती लढतो आहोत. मित्र हो, शांतपणे ऐकलं मी आपला अतिशय आभारी आहे. बाळासाहेबांना ऐकायचंय, थंडी वाढली आहे मला माहिती आहे. मी सर्वांना शांतपणे ऐकल्याबद्दल आभार मानतो. जय भीम, जय भारत.